कोंबडी पालन आणि त्याच्यामध्ये देखील देशी कोंबड्यांचं पालन मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलं आणि हे पालन करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये कोंबड्या पाळण्याचं काम joshivihir येथील फरस बंधूंनी केलेलं आहे. चला आपण त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जाऊया आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये satara जिल्ह्यामधील हा एकमेव प्रकल्प कसा चालतोय ते आपण पाहूया.
पाठीमागे ते झाडांच्या जवळ आहे. सुरुवातीच्या काळात जे बोकडाचा व्यवसाय होता तो व्यवसाय ह्या बॉयलरमुळे अडचणीत आल्या कारणाने मी थोडंसं व्यवसायात बदल म्हणून ह्या देशी कोंबड्याकडं बाबा आपू आपल्याला त्यापासून काय उत्पन्न मिळेल, त्याच्यापासून आर्थिक फायदा आपला किती होईल, काय होईल, ह्या दृष्टिकोनातून ह्या व्यवसायाकडं दोन वर्ष झाले, गेली दोन वर्ष झाले ह्या क्षेत्राकडे वळलेलो आहे मी. खाद्यासाठी मला एक तीस ते चाळीस हजार रुपये लागले आणि हे जर कंपनीचं खाद्य शेवटपर्यंत वापरलं असतं तर साधारणतः माझा खर्च एक लाख रुपये झाला असता. तो खर्च वाचवण्यासाठी जे मी हे हॉटेलचं आणि कार्यालयाचं खाद्य आहे ते मी ह्या ह्यांच्यासाठी वापरतो आणि त्यापासून माझं जेणेकरून साठ हजार रुपयाची बचत झाली. बाहेर सेल म्हणजे विक्री माल केला जातोय ना, तो स्वतः मी विक्री करतो. असा विक्री करताना दोनशे रुपये भाव येतो नगाला, देशी नगाला. तोच भाव मला माझ्या माझं स्वतःचं असल्यामुळे, मी स्वतः सेल्समॅन असल्यामुळं मला साडेतीनशे ते चारशे रुपये पर नग मिळाला जातो आणि त्यापासून साधारणतः एक हजार पक्षाचं अडीच ते तीन लाख रुपये होतात. फलटण या ठिकाणी मोमीन ह्यांची हॅचरी आहे. तर पंधरा दिवसानंतर आपल्याला पिल्लं आपल्या ताब्यात मिळतात. सुरुवातीच्या काळात दहा दहा दिवस लाईटवर लाईटची हीट ऊर्जा द्यावी लागते त्यांना. मटन शॉप आहे माझं, तिथं जाऊन हा पक्षी नर पक्षी विक्रीला तिथं ठेवला जातो. साधारण नर पक्षी तीनशे साडेतीनशे चारशे रुपये ह्या रेंजमध्ये विकला जातो. तर मादी पक्षापासून मला रोज दिवसाकाठी शंभर अंडी मिळतात आणि शंभर अंड्यापासून मला रोज पाचशे ते सहाशे रुपये हे प्रॉफिट भेटलं जातं आहे.
देशी कोंबडी पालन हा शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक व्यवसाय म्हणून राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. गावागावामध्ये आणि खेडोपाडी प्रत्येक घरटी एक दोन कोंबडी का होईना याचं पालन केलं जातं आहे. joshivihir येथील फरास या युवकानं तब्बल एक हजार कोंबड्यांचं पालन केलेलं आहे आणि दररोज पाचशे अंडी मिळालीच पाहिजेत असं त्याचं ध्येय असतं. कॅमेरामॅन योगेश हिरवेसह Shashikant Kore, Bharat for India, Satara.